Hello everyone, Vinaya here. आज आपण बघणार आहोत ही मराठी वाक्य जी मी लिहिली आहेत ती आपण इंग्लिशमध्ये कशी करायची ते पाहूया. आता ही वाक्य सगळी मी दिनक्रमाबद्दल लिहिली आहेत, म्हणजेच रुटीनबद्दल. माय रुटीन, माझा दिनक्रम, अशी ही वाक्य आहेत. करूया सुरुवात आपण इंग्लिशमध्ये कशी करायची ते पाहूया. पहिलं वाक्य, मी रोज सकाळी लवकर उठते किंवा उठतो. आता इथे वाक्य सगळी ही वाक्य दिनक्रम असल्यामुळे कशी आहेत तर रोज आपण ज्या क्रिया करतो, नेहमीच्या ज्या क्रिया आहेत ती आपण वाक्य बनवली आहेत. नेहमीच्या क्रिया असल्यामुळे आपण काळ वापरणार आहोत साधा वर्तमान काळ, म्हणजेच सिम्पल प्रेझेंट टेन्स. पहिल्यांदा आधी मी हेडिंग लिहिते, माय रुटीन. माय रुटीन म्हणजेच माझा दिनक्रम. माय रुटीन, माझा दिनक्रम. ओके, आणि माझा दिनक्रम असल्यामुळे आपण वाक्य कशात बनवतोय? Simple present tense. म्हणून टेन्स आहे आपला सिम्पल प्रेझेंट टेन्स. आता सिम्पल प्रेझेंट टेन्स मराठीत म्हणतो आपण त्याला साधा वर्तमान काळ. त्याची रचना कशी असते ती एकदा मी सांगते तुम्हाला, म्हणजे वाक्य बनवायला तुम्हालासुद्धा स्वतः विचार करायला सोपं जाईल. पहिला घेतो आपण कर्ता, म्हणजेच इंग्लिशमध्ये आपण त्याला म्हणतो सब्जेक्ट, प्लस मुख्य क्रियापद, इंग्लिशमध्ये main verb. Subject plus verb, मुख्य क्रियापद आपण जसं आहे तसं घेतो आणि त्याच्यापुढे ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, एक्सेट्रा इत्यादी. ही आपली रचना. ह्या रचनेत आपल्याला ही सगळी वाक्य बनवायची. ओके, दरवेळेला जेव्हा मराठीतून तुम्ही इंग्लिशमध्ये कराल त्यावेळेला विचार असाच करा की पहिल्यांदा वाक्य कुठच्या काळात आहे आणि त्या काळाची रचना काय आहे, त्या रचनेनुसार तुम्ही ते वाक्य बनवू शकता. 12 काळांचे मी व्हिडिओज केलेच आहेत, त्यात एक्सप्लेन केलं आहे की कुठचा काळ कधी वापरायचा, तो बघा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपलं वाक्य कुठच्या काळात बसणार आहे मराठीतलं, आणि त्यानुसार तुम्ही रचनेनुसार त्या वाक्य बनवायचं आहे. आणि इंग्लिशचा सगळ्यात पहिला नियम, जेव्हा आपण साधी असर्टिव्ह सेंटेन्सेस बनवतो, असर्टिव्ह सेंटेन्सेस म्हणजे विधानार्थी वाक्य. आत्ताची ही सगळी असर्टिव्ह सेंटेन्सेस आहेत, म्हणजेच विधानार्थी वाक्य आहेत, सरळ वाक्य आहेत. अशी जेव्हा बनवतो तेव्हा आपला इंग्लिशमधला क्रम असतो कर्ता, क्रियापद आणि मग कर्म. इथे लिहिलं आहे तसं सब्जेक्ट, वर्ब आणि नंतर ऑब्जेक्ट. मराठीचा आपला क्रम असतो सब्जेक्ट, त्यानंतर आपलं ऑब्जेक्ट येतं आणि कर्म आपलं सॉरी क्रियापद आपलं सगळ्यात शेवटी जातं.
मराठीत आपण कसा क्रम करतो? कर्ता, कर्म, क्रियापद. इंग्लिशमध्ये ते फक्त उलटंसुलटं करायचं आहे आणि कसं बनवायचं आहे? कर्ता, क्रियापद, मग कर्म. हे पण लक्षात ठेवायचं आहे आणि त्यानुसार वाक्य बदलायची आहेत. आत्ता आपण सुरुवात करूया. मी रोज सकाळी लवकर उठतो किंवा उठते. ओके, आता पहिला आपण घेणार आहोत कर्ता. मी, आय. उठतो किंवा उठते हे आपलं क्रियापद आहे आणि त्या क्रियापदाला आपण म्हणतो गेटअप. गेट अप मुख्य क्रियापदच घेतल्यामुळे काहीही त्याच्यात बदल नाही आहे, सोपी रचना आहे. I get up. आता पुढे काय म्हणणार आपण? लवकर. लवकर म्हणजे early. I get up early. सकाळी इंग्लिशमध्ये सगळ्यांना माहिती आहे, सकाळी म्हणजे in the morning. I get up early in the morning. हे झालं पहिलं वाक्य. बघूया एकदा आपण सगळे शब्द घेतले ना मराठीतले. मी म्हणजे आय, रोज म्हणजे every day. Yes, every day. Okay, every day रोज, सकाळी इन the morning, लवकर अर्ली, उठतो किंवा उठते गेटअप. रचना काय केली? पहिला घेतला कर्ता, मग घेतलं क्रियापद, त्याच्या पुढे हे सगळं आलं. आता हा एक शब्द इन the morning हा एक वाक्प्रचार, एव्हरी डे हा एक शब्द, हे आपण उलटं सुलटं लिहू शकतो. I get up every day early in the morning. I get up early every day in the morning. असं कसंही जरा उलटं सुलटं ते चालतं. ही पुढचे तीन शब्द, तीन शब्द म्हणजे अर्ली हा एक शब्द, इन the morning हा वाक्प्रचार आहे, फ्रेज आहे, ती आपण मध्ये ब्रेक नाही करायची आहे, ती फ्रेज एकत्रच हवी. इन the morning एकतर आधी घ्या नंतर घ्या, कशीही चालेल, पण ती एकत्र हवी, because that is a phrase. Phrase म्हणजे वाक्प्रचार आहे. परत एव्हरीडे हा शब्दसुद्धा आपण उलटासुलटा कसाही घेऊ शकतो. अशी रचना करायची. ही अशी वाक्य तर खरंच सोपी असतात बनवायला. एकदा विचार मनात ठरला की वाक्य करणं सोपं आहे. पहिलं झालं. दुसरा बघूया. मी अर्धा तास व्यायाम करतो किंवा करते. ओके, परत आपण पहिला घेणार आहोत सब्जेक्ट, म्हणजेच इथे सगळ्या ठिकाणी सब्जेक्ट आपला आय हाच असणार आहे, कारण का आपली स्वतःची आपण दिनचर्या रुटीन सांगतोय, म्हणून आय, मी हाच सब्जेक्ट सगळीकडे आहे. आता इथे व्यायाम करतो किंवा करते, करणं याला इंग्लिशमध्ये आपण म्हणतो do. Do म्हणजे आपलं क्रियापद झालं. काय करते मी? व्यायाम इंग्लिशमध्ये म्हणायचं एक्सरसाइज. I do exercise.
ओके, त्याच्यापुढे अर्धा तास. अर्धा तास. आता इथे मात्र मध्ये प्रेपोजिशन घालावं लागतं, फॉर प्रेपोजिशन. अर्धा म्हणजे हाफ आणि तास म्हणजे an hour. I do exercise for half an hour. I do exercise for half an hour. परत एकदा आपण चेक करूया. तिथे पहिला सब्जेक्ट I, क्रियापद डू, व्यायाम म्हणून एक्सरसाइज, मी अर्धा तास, अर्धा तास म्हणून for half an hour, half अर्धा, ॲन अवर. इथे ॲन का लागलं ही एक महत्त्वाची टीप पटकन सांगते. अवर याच्यात उच्चार अचा होतो. जरी इथे एच असला तरी तो एच सायलेंट आहे, अचा उच्चार होतो. A E I O U vowels, त्याच्या आधी ॲन लागतं, म्हणून इथे ॲन अवर असंच येतं, अ अवर येत नाही. Okay, so I do exercise for half an hour हे झालं अर्धा तास व्यायाम करतो किंवा करते यासाठीचं सेकंड वाक्य. आता आपण थर्ड वाक्य बघूया. मी चहा आणि नाश्ता करतो किंवा करते. परत सब्जेक्ट पहिला मी म्हणजेच आय. चहा आणि नाश्ता करतो किंवा करते. I have किंवा I take दोन्ही याला आपण म्हणू शकतो क्रियापद म्हणून. मी दोन्ही इथे लिहून ठेवते आहे. I have म्हणू शकतो किंवा I take म्हणू शकतो. ओके, हे क्रियापदं आहेत. हां, पहिला सब्जेक्ट, ही दोन क्रियापदं, यातलं एक कुठचं तरी, दोन्ही घ्यायची नाही आहेत. एकतर I have म्हणायचं आहे किंवा I take म्हणायचं आहे. सो काय करते मी? चहा आणि नाश्ता. चहा टी, आणि म्हणजे अँड, नाश्ता म्हणजे breakfast. I have tea and breakfast किंवा I take tea and breakfast, दोन्ही करेक्ट आहेत. परत एकदा चेक करूया आपण सगळे शब्द घेतले ना. मी पहिला कर्ता घेतला, करतो किंवा करते ह्या क्रियापदासाठी आपण हॅव किंवा टेक घेतलं. चहा आणि नाश्ता, टी अँड ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट असं नाही म्हणायचं आहे, ब्रेकफास्ट असं म्हणायचं उच्चार. I take tea and breakfast, bus. Next one, मी तयार होऊन ऑफिसला जातो किंवा जाते. परत मी कर्ता आपला म्हणजेच आय. जातो किंवा जाते, जाण्याला पण त्याच्या आधी इथे तयार होऊन हे एक मध्ये आहे, म्हणून ते आपल्याला आधी घ्यावं लागेल. तयार होऊन, होऊन म्हणजेच गेट रेडी, हे सुद्धा आपलं क्रियापदच आहे.
गेट क्रियापद आहे. I get ready आणि मग ऑफिसला जाते असं म्हटलं आहे त्या वाक्यात. I get ready and ऑफिसला जातो किंवा जाते, जाण्याला गो हे क्रियापद, ऑफिसला म्हणजेच आपण म्हणणार टू ऑफिस. टू प्रेपोजिशन किंवा शब्दयोगी अव्यय ते घालावंच लागतं, त्याशिवाय वाक्य पूर्ण होत नाही, अर्थ पूर्ण होत नाही. I get ready and go to office हे आपलं वाक्य झालं. आता परत आपण सगळं घेतलं ना त्याच्यात बघूया. पहिला तर कर्ता झाला, क्रियापद झालं. कर्ता सेम आहे, इथे क्रियापद दुसरं आहे कारण त्याच्यात डबल वाक्य एकत्र लिहिलं आहे. ओके, मी तयार होऊन म्हणजेच I get ready, ऑफिसला जातो किंवा जाते म्हणजेच गो टू ऑफिस. क्लिअर झालं, सोपं वाक्य. नेक्स्ट वन now, माझं ऑफिस सकाळी 10 ते संध्याकाळी 6पर्यंत असतं. आता इथे मात्र मी हा कर्ता नाही आहे, कर्ता काय आहे? माझं office. So we will take my office. माझं ऑफिस, माय ऑफिस. असतं, असतं यासाठी आपण घेणार आहोत is. Is वर्तमानकाळीच क्रियापद आहे, क्रियापद येते म्हणजे माय ऑफिस हा सब्जेक्ट झाला, इज हे क्रियापद झालं. माय ऑफिस is. हां, सकाळी 10 पासून अशा अर्थी आहे ना, सकाळी 10पासून ते संध्याकाळी 6पर्यंत. पासूनसाठी फ्रॉम घेतो आपण, is from 10, 10. पण सकाळी हा शब्द आपण ॲड करायचा आहे मगाचसारखा, इन the morning. कसं लिहिलं आत्तापर्यंत? My office is from 10 in the morning पर्यंत म्हणून टू, 6पर्यंत, संध्याकाळी 6पर्यंत, to 6 in the evening, संध्याकाळी म्हणून in the evening. Full stop. वाक्य वाचूया. My office is from 10 in the morning to 6 in the evening. म्हणजेच आपण कसं केलं, माझं ऑफिस कर्ता माय ऑफिस, असतं क्रियापद इज, सकाळी 10 from 10 in the morning ते संध्याकाळी 6 to 6 in the evening. बस, सोपं आहे वाक्य परत बनवणं. In the morning, in the evening phrases म्हणजेच वाक्प्रचार आहेत, एकत्र घ्यायचे, मध्येच ब्रेक नाही करायचे. Okay, now next one. संध्याकाळी साधारण 7:30पर्यंत मी घरी येतो किंवा येते. परत कर्ता आपला मी, कारण मी येते म्हणून मी, सो I, subject I. येतो किंवा येते क्रियापदे, I come, कम म्हणजे येणं. सगळी क्रियापदं आपण मुख्य क्रियापदं घेतली आहेत कारण हा आपला सिम्पल प्रेझेंट टेन्स आहे, साधा वर्तमान काळ आहे. I come, कुठे येतो? घरी. I come home, घर.
संध्याकाळी साधारण 7:30पर्यंत. ओके, साधारण 7:30पर्यंत. सो I come home साधारण, अराउंड, साधारणसाठी अराउंड 7:30, 7:30 पर्यंत. I come around, अराउंडमध्ये ते पर्यंत पण येतं आहे, अराउंड 7:30 आणि संध्याकाळी म्हणून in the evening. Okay, I come home around 7:30 in the evening. संध्याकाळी इन the evening, साधारण 7:30पर्यंत यासाठी इंग्लिशमध्ये अराउंड 7:30. मी I, घरी होम, येतो किंवा येते कम. सगळे शब्द घेतले आणि वाक्य आपलं पूर्ण केलं. रचना कुठची घेतली? सब्जेक्ट म्हणजे कर्ता अधिक मुख्य क्रियापद म्हणजे कम, पुढे एक्स्ट्रा सगळं. म्हणून वाक्य झालं I come home around 7:30 in the evening. Now next sentence. Me coffee घेऊन TV पाहतो किंवा पाहते. सब्जेक्ट आता क्लिअरली परत मी, I. Coffee घेऊन, कॉफी घेणं, घेणं हे क्रियापद I take. आता इथे कॉफी घेतोय म्हणून I take coffee. I take coffee, me coffee घेऊन. TV पाहतो किंवा पाहते, मध्ये आपण अँड लावूया कारण एक ते कंप्लीट झालं, आता पुढे ॲड करूया. पाहतो किंवा पाहणं TV याला वॉच हे क्रियापद आहे. I take coffee and watch TV. Okay, me coffee घेऊन TV पाहतो किंवा पाहते. I take coffee and watch TV. झालं, सोपं वाक्य तयार झालं. सब्जेक्ट I, take क्रियापद, कॉफी कर्म झालं इथे ऑब्जेक्ट, अँड सेकंड सब्जेक्ट कुठचा आयच आहे, तो परत रिपीट करण्याची गरज नसते कारण ॲडने अँड या शब्दाने आपण वाक्य जोडलं. पाहतो किंवा पाहते यासाठी आपण घेतलं वॉच TV object. झालं, क्रियापद आणि परत ऑब्जेक्ट. रचना कंप्लीट झाली, वाक्य पण पूर्ण झालं. I take coffee and watch TV. Okay, now next sentence. अर्धा तास मी आराम करतो किंवा करते. अर्धा तास मी, सब्जेक्ट काय आपला? कर्ता आय. आराम करतो किंवा करते, इथे रिलॅक्स हा शब्द परफेक्ट आहे. दमलेलो असतो ऑफिसमधून आल्यावर, सो I relax, आराम करणं, रिलॅक्स. अर्धा तास, परत मगाचसारखं ती फ्रेज लक्षात ठेवायची, मनात बसवायची, फॉर हाफ ॲन आवर, अर्धा तास. I relax For half an hour. Hour का ॲन का सांगितलं मी इथे, उच्चार एपासून म्हणून an. I relax for half an hour. I subject, relax verb म्हणजेच क्रियापद, फॉर हाफ ॲन आवर ही ॲडिशनल गोष्ट, अर्धा ताससाठी फॉर हाफ ॲन आवर. मीसाठी आय, आराम करतो किंवा करतेसाठी रिलॅक्स. कंप्लीट वाक्य, I relax for half an hour. बस, सोप्पं साधी वाक्य घेतलेली आहेत, अगदी सोपी, सहज बनवता येतील, रोजच्या रोज बोलता येतील अशी. नेक्स्ट वन, नंतर मी जेवण बनवतो किंवा बनवते. नंतर then. आता हा then <clears throat> आधी घेऊ शकतो, त्याचप्रमाणे वाक्याच्या शेवटीसुद्धा घेऊ शकतो. आत्ता मी फक्त आधी घेतला कारण तिथे मराठीत मी आधी लिहिलं आहे, बास एवढंच कारण. नंतर घेऊ शकतो शेवटी, म्हणून दाखवेन नंतर मी. आधी वाक्य बनवूया. नंतर मी, मी म्हणजे I subject घेतला. बनवते किंवा बनवणं, एखादी गोष्ट बनवणं याला म्हणतो आपण प्रिपेअर, क्रियापद येते. I prepare. आता जेवण याला आपण मील असं म्हणू शकतो. मील म्हणजे जेवण, कुठचंही जेवण, मग सकाळचं असो रात्रीचं असो कुठचंही असो. पण इथे सरळपणे ते रात्रीचं जेवण आहे म्हणून आपण फक्त डिनरच म्हणूया. डिनर म्हणजे रात्रीचं जेवण. So I prepare dinner. Dinner रात्रीचं जेवण. मी नंतर जेवण बनवतो किंवा बनवते. नंतर म्हणजे then, me I, prepare बनवतो किंवा बनवते, जेवण म्हणून dinner. Then I prepare dinner. आपण म्हणू शकतो I prepare dinner then, नंतर मी जेवण बनवते. बस, सोपं वाक्य. परत डिनर रात्रीचं, दुपारचं असेल तर त्याला लंच म्हणतात आणि कुठचंही जेवण जस्ट म्हणायचं असेल तर आपण मीलही म्हणू शकतो. मील, लंच आणि मील. मी लिहून ठेवते ॲडिशनल टीप म्हणून. ॲनची टीप मी ऑलरेडी सांगितली आहे. लंच दुपारचं जेवण, मील कुठचंही जेवण, मील सकाळ दुपार रात्र कधीही जेवतो आपण तेव्हा आपण त्याला मील म्हणू शकतो. आणि डिनर तर मी ऑलरेडी लिहिलंच आहे, ते रात्रीचं जेवण आहे. ही ॲडिशनल टीप आहे, आत्ताच्या वाक्यांमध्ये ते नाही आहे. ओके, डिनर रात्रीचं. नाव नेक्स्ट वन, मी जेवतो किंवा जेवते. जेवण बनवणं झालं, आता पुढची क्रिया काय आपली, आपण जेवतो म्हणून मी म्हणजे आय. आता परत मगाचसारखं, मगाचसारखं म्हणजे इथल्यासारखं हॅव किंवा take. I have dinner, I take dinner दोन्ही करेक्टच आहेत, म्हणून मी इथे हॅव आणि टेक दोन्ही लिहिते क्रियापद म्हणून, हॅव किंवा टेक.
डिनर परत लिहिलं कारण ते रात्रीचं आहे, आत्ता आपल्याला माहिती आहे म्हणून रात्रीचं लिहिलं आपण dinner. I have dinner, I take dinner. झालं वाक्य. इतकं सोपं वाक्य आहे. मी जेवतो किंवा जेवते, I have dinner किंवा I take dinner. Next one, थोडा वेळ मी पुस्तक वाचतो किंवा वाचते. त्यानंतर जर म्हणायचं असेल की थोडा वेळ मी पुस्तक वाचतो किंवा वाचते, परत कर्ता आपण पहिला घेऊया आत्ता. मी म्हणजे आय, वाचणं याला आपण रीड म्हणतो, I read. पुस्तक, I read a book. आता इथे अ बुक का, कारण नक्कीच माहिती आहे एकच पुस्तक हातात घेऊन आपण वाचतोय. सो अ बुक, मी एक पुस्तक. मराठीत एक म्हणतो असं नाही, इंग्लिशमध्ये बरेचदा मात्र अ बुक असं आपण म्हणतो आपोआप. I read a book असं होतं आपोआप, म्हणून अ लिहिलेलं आहे, तो एक पुस्तक यासाठी. I read a book. थोडा वेळ, फॉर सम टाईम. फ्रेज लक्षात ठेवायची, फॉर सम टाईम, थोडा वेळ, वेळ म्हणून टाईम, सम थोडा, फॉर प्रेपोजिशन शब्दयोगी अव्यय ते लावावंच लागतं वाक्यांमध्ये. I read a book for some time. झालं वाक्य. चेक करूया. थोडा वेळ, फॉर सम टाईम, मी I, पुस्तक अ बुक, वाचतो किंवा वाचते रीड. रचना काय केली? सब्जेक्ट म्हणजेच कर्ता, रीड वर्ब म्हणजेच क्रियापद, त्याच्या पुढे ऑब्जेक्ट आहे हे अ बुक म्हणजे कर्म आहे, फॉर सम टाईम ॲडिशनल माहिती आहे म्हणून तो एक्सेट्रा जो लिहिला इत्यादी इत्यादी, त्यातलं हे इत्यादी आहे. झालं वाक्य सोपं तयार. नाव नेक्स्ट वन, मग शांतपणे मी साधारण 11च्या दरम्याने झोपतो किंवा झोपते. आता परत आपला सब्जेक्ट आपण घेणार आय. झोपणं स्लीप, क्रियापद घेतलं ना सब्जेक्ट, त्यानंतर वर्ब म्हणजेच क्रियापद, कर्ता क्रियापद तर पूर्ण झालं, पुढे आता वाढवूया. I sleep. आता साधारण 11च्या दरम्याने हे घेऊया. साधारण 11च्या दरम्याने मगाचसारखं आपण म्हणणार I sleep around 11. I sleep around 11. मग शांतपणे, शांतपणे पीसफुली, पीसफुली शांतपणे. I sleep around 11 peacefully. आणि मग हा शब्द राहिला तो शेवटी घालण्यापेक्षा आता जर मी म्हटलं I sleep around 11 peacefully after that, असं जरा ऑड वाटतं आहे. म्हणजे आफ्टर that हे आधी घेतलं तर छान वाटतं आहे, कारण इथे आपण सगळं लिहिलं आहे दिनक्रम. आफ्टर that हे आधी बरं वाटतं आहे. मगाशी जसं मी then आधी घेतलं तसं आत्ता पण मी आफ्टर that हे आधी घेते म्हणून मी आधी लिहिलं.
Then पण चालेल ना तिथे मगला, आपण देनच लिहूया. Then का? माझ्या त्या जागेत मावेल म्हणून. आफ्टर that असंही म्हणू शकतो, नंतर ह्यासाठी. आत्ता मी then लिहिलं. Then I sleep around 11 peacefully. आता एकदा चेक करूया, सगळे शब्द आपण घेतले ना. मग, then, शांतपणे यासाठी काय घेतलं आपण? पीसफुली. पीसफुली शांतपणे. मी, आय, साधारण 11च्या दरम्याने, इंग्लिशमध्ये अराउंड 11. ओके. झोपतो किंवा झोपते, स्लीप. झालं. इथे लिहिताना चुकून दोनदा मी आला आहे, आपण एकदाच लिहायचं आहे. Okay. Then I sleep around 11 peacefully. वाक्य तयार झालं. पूर्ण दिनक्रम, पूर्ण रुटीन इन शॉर्ट, थोडक्यात मी सांगितलं आहे. अशी वाक्य बनवत राहायची आहेत, स्वतः तुम्ही प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे सहज जमतात. जोडीला मी टिप्स सांगितल्याच. ॲनची एक टिप सांगितली, A E I O U vowels, त्याच्या आधी येणारा ॲन. दुसरी टीप मी सांगितली की हे जे वाक्प्रचार असतात, in the morning, in the evening, ते मध्ये ब्रेक करून चालत नाही. तिसरी टीप, ही सगळी वाक्य आपली कुठची आहे? ॲसर्टिव्ह किंवा ॲफर्मेटिव्हसुद्धा चालेल, पण ॲसर्टिव्ह मी लिहिते. ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस म्हणजेच मराठीत आपण म्हणतो विधानार्थी वाक्य. ॲफर्मेटिव्ह चालेल का म्हटलं? ॲसर्टिव्हमध्ये दोन प्रकार असतात, ॲफर्मेटिव्ह किंवा नेगेटिव्ह. ॲफर्मेटिव्ह म्हणजे होकारार्थी, नेगेटिव्ह म्हणजे नकारार्थी. पण इथे सगळी वाक्य होकारार्थीच आहेत म्हणून इथे ॲफर्मेटिव्ह चालेल. पण ॲसर्टिव्हमध्ये नकारार्थी हा सुद्धा प्रकार येतो, म्हणून मी आत्ता मुख्य जे त्याचं हेडिंग आहे ते लिहिलं, ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस, विधानार्थी वाक्य. अशी वाक्य असताना आपलं रचना कशी असायला हवी वाक्यांची इंग्लिशमधली? सब्जेक्ट म्हणजे कर्ता, प्लस वर्ब म्हणजे क्रियापद, प्लस ऑब्जेक्ट म्हणजे कर्म, इत्यादी इत्यादी. पुढे बरंच काही असतं म्हणून इत्यादी. आणि आत्ताचा हा टेन्स माय रुटीन म्हणजे माझा दिनक्रम, रोजची सवयीची नेहमीची क्रिया असल्यामुळे सिम्पल प्रेझेंट टेन्स आपण वापरला आहे, साधा वर्तमान काळ. I hope everything is clear to you with all the tips, with all grammatical rules. जे काही याच्याशी रिलेटेड आहे ते सगळं मी सांगितलं. Thank you very much for watching this video today. Bye.